मंडळी नमस्कार, नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये मंडळी स्वागत. आत्ता मंडळी आलेलो आहे कराडमध्ये. हा तुम्ही बघू शकता मंडळी कराडचा बैल बाजार. असंख्य अशी बैल आहेत मंडळी, बरीच बैल मंडळी तुम्ही बघू शकता. बैल बघा मंडळी कसं काय काळ बैल. दादा
नामदेव भोसले.
कुठनं आलाय?
हा, कलेली कोतोली.
कुठनं आलाय? काय किंमत काय?
पन्नास हजार.
काय होईल शेवट?
शेवट चाळीसला.
तुमचा नंबर सांगा.
नाम शहाण्णव तेवीस शहाण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एक्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव तेवीस चौऱ्याऐंशी एक्क्या एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर नंबरला. ही बघू शकता मंडळी खोंड. ही बघा खोंड मंडळी. कोणाचं खोंड आहे?
त्यातले एक दावा काढा.
कोणाचं खोंड आहे? खोंड कोणाचं आहे? दिले का? हो. जाऊ दे. ही बघू शकता मंडळी खोंड, बसलेलं खोंड आहे. हा
शिराळा.
नंबर काय? फोन नंबर सांगा.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी
हा,
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो आठ अठ्ठ्याऐंशी चौतीस.
नाव काय?
सचिन इंगवले.
किती पण द्यायचं आहे? तीस हजाराला मंडळी आहे. तुम्ही बघू शकता आदत आहे ही. ज्याला कोणाला पसंत पडेल त्यांना मालकाशी संपर्क साधा. धन्यवाद.
ही मंडळी बघू शकता खोंड. कोणाचं खोंड आहे मंडळी? खोंड बघू शकता बाहेर तुम्ही, खोंड बघा. नाव सांगा,
महादेव रणखांबे,
कुठनं आलाय,
नेरले.
नंबर सांगा,
ऐंशी शंभर एक्क्याण्णव झिरो शहाण्णव.
कितीला द्यायचं आहे?
द्यायचं पंचवीस.
पंचवीस हजाराला मंडळी बघा, हे तुम्हाला पसंत पडतंय का? पंचवीस हजार जर तुम्हाला पसंत पडलं तर तुम्ही मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद दादा. ही बघा मंडळी खोंड बसलंय खोंड. ही बघा जोडी, जोडी जोडी मंडळी बघू शकता. ही बघा मंडळी खोंड. कोणाचं खोंड आहे? हा बैल मंडळी बघू शकता कशी काय शिंग आहे त्याची. हा मंडळी बैल बघू शकता. मारत नाही ना? कोणाचं बैल आहे? गेलाय का?
हा मंडळी तुम्ही बैल बैल बघू शकता. बरं, अं, किती वर्षाचा बडावे हा बैल?
तो आहे तीन वर्षाचा बघा.
तीन वर्षाचा मंडळी हा बैल बडावे. काय किंमत?
पंचावन्न सांगतो.
किती?
पंचावन्न.
पंचावन्न हजार. तुमचं नाव सांगा,
विशाल वायदंडे.
नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस एकाहत्तर पंचेचाळीस सत्याहत्तर.
एक्क्याण्णव तीस एकाहत्तर पंचेचाळीस सत्याहत्तर या नंबरला संपर्क साधा. पंच्याहत्तर हजार रुपये मला किंमत सांगतात. बैल मंडळी तुम्हाला पसंत पडते का बघा. कुठल्या गावचा आहे?
कुंभारगाव.
शेती कामाला कसं काय?
हो, शेती कामाला, गाडी कामाला.
शेती कामाला, गाडी कामाला मंडळी हा बैल चांगला आहे असे मालक म्हणतात. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
कोणाचा बैल हा तुमचा आहे? तुमचं खोंड आहे का? मंडळी खोंड बघू शकता. आदत मंडळी खोंड आहे. तुमचं नाव?
उमाकांत पवार.
मदन पवार. कुठून आलाय?
उमाकांत पवार.
उमाकांत पवार. कुठून आलाय?
गाव हेच कराडच.
का कराडमधलंच आहे. बरं, ह्याची किंमत काय?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार मंडळी. तुम्ही मंडळी खोंड बघा. आपण संपूर्ण खोंड दाखवू.
काय ते आला दिसला म्हणून इकडे वर करून
काय आता आहे का नाही वासराचं काय?
बाबा तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस एकोणीस छत्तीस.
हां, सत्त्याण्णव पासष्ट एकोणीस एकोणीस छत्तीस. ज्याला कोणाला पसंत पडेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. धन्यवाद बाबा.
दोन नग.
बैल कमायला काय आता?
बैल बाजार कुठं बसतोय?
मंडळी बाजारामध्ये गाया पण भरपूर प्रमाणात गाया आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता मंडळी गाया. दिली बाई गाय? गाय दिली? दिली का? दिली का आहे? मंडळी तुम्ही गाय बघू शकता. काय नाव तुमचं?
पोपट शिंदे.
हा, पोपट शिंदे.
पोपट शिंदे.
किती दुपट्याची गाय आहे ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या दुपट्याची मंडळी ही गाय आहे. काय किंमत काय आहे?
एकवीस.
एकवीस हजार मंडळी. जात कुठली येईल?
एच एफ.
किती दूध देते?
तीस लिटर.
तीस लिटर एका टायमाला?
पंधरा.
पंधरा लिटर एका टायमाला मंडळी. गाय बघा मंडळी, गायची कास बघा. शेवट काय होईल?
काय बसल्यानं कमी जास्त थोडंफार.
तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस दहा सव्वीस पंचवीस.
नव्याण्णव एकवीस दहा सव्वीस पंचवीस या क्रमांकाला मंडळी तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला जर गाय पसंत असेल तर.
दहा.
धन्यवाद दादा. ही बघू शकता वासरं दोन दोन कालवडी आहेत त्या. कोणाच्या कोणाच्या कालवडी आहेत? कालवडी कोणाच्या आहेत त्या? होय मंडळी तुम्ही ही गाय बघू शकता.
होय.
कोणाची गाय? तुमचीच का गाय? कोणाची?
नाही नाही, ती जोडीदारांची, आमची नाव. बाहेर गेले, लग्नाला गेले.
तुमचीच आहे का ही? बाकी नाही का? हे बघू शकता मंडळी तुम्ही गाय.
होय, बाजारला काय बरोबर काय
बस बस. नाव सांगा.
काय गाई बघायला
कुणाल चौगुले.
हा, कुणाल चौगुले.
कुणाल चौगुले.
नंबर सांगा.
सत्याहत्तर सत्तावन्न
गाई आहे की तुला पाहिजे काय?
सत्याहत्तर सत्तावन्न डबल झिरो शहाऐंशी चौऱ्याऐंशी.
कोणाची घेऊया कोणाची?
काय किंमत काय?
किंमत ऐंशी सांगितली.
कुठल्या जातीचे?
बेंगलोर आहे, बेंगलोर प्यायचं आहे.
दूध किती देते?
दूध वीस लिटर आहे.
कितीपर्यंत सो- सोडणार गाई?
बोल की ऐकतोय.
गाई कितीपर्यंत सोडणार?
गाई सत्तर.
सत्तर पर्यंत मंडळी तुम्हाला ही गाई मिळू शकते. जर कुणाला घ्यायची असेल तर मालका मालकांशी थेट संपर्क साधा. गाई मंडळी तुम्ही बघू शकता, त्याची कास बघा. बघू शकता मंडळी कास.
असू दे की, तुला काय करायचं आहे? तुला पसंत, तुला पाहिजे असले तर घेऊन देतो.
शकता. दुपटी किती झाल्यात?
तिसऱ्या येतात आहे.
तीन वेळ झालेले आहेत मंडळी ह्या ह्या गाईची.
माझा अंदाकडे चालेल.
संपर्क साधा मालक.
दिवसात आहे आता दिवसात.
मंडळी तुम्ही ही गाय बघू शकता. फिरवा, अशी अशी फिरवा. हो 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 पुढं नका, पुढं नका लय. नाव सांगा.
नाव सतीश बोंद्रे, कासार शिरंबे.
कुठनं आलाय? काय किंमत?
किंमतीचे तीस हजार रुपये.
तीस हजार. नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव चोपन्न छत्तीस सत्त्याण्णव.
कितीपर्यंत सोडणार?
सोडणार की अठ्ठावीस पर्यंत.
अठ्ठावीस हजार पण मंडळी ही गाय तुम्हाला मिळू शकते. अ, गाय दूध किती देते?
आता सात सात लिटर चालू आहे.
सात सात लिटर दूध गाय देते. दुभती किती झाल्यात?
दुसरे चॅनल.
दुसऱ्या वेताची गाय आहे ही. तुम्ही मंडळी थेट संपर्क मालकांशी साधा, ज्यांना कोणाला गायी घ्यायची असेल त्यांनी. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ओके. दिली का द्यायची? दिली का द्यायची? कोणाचे आहेत? मंडळी तुम्ही गाया बघू शकता.
कोणाचे काय आहेत? हेच का? त्या साईडला घ्या ना. एकच आहे नाही सगळे अख्खी दावण. या इकडं. काय तो आवाज बाबा दावण आहे ना तुमच्या अख्खी. मारा ह्या साईडला होणार आवाज म्हणजे गाय दिसतं. बरं, कुठनं कुठनं आलाय तुम्ही?
रेठरे बुद्रुक.
रेठरे बुद्रुकवरनं मंडळी आले. किती किती गायची दावण आहे?
आठ नऊ काय नऊ
आठ नऊ गायाची दावण आहे. कुठल्या कुठल्या जातीच्या गाय आहेत?
एच एफ मधले सगळ्या.
किती दूध देतात?
वीस लिटरच्या वर, पंचवीसच्या आसपास.
वीस ते पंचवीस लिटरच्या आसपास ह्या मंडळी गाया दूध देतात. आठ ते नऊ मंडळी गाया आहेत. आठ ते नऊ मंडळी गायाची दावण आहे मंडळी.
बर.
एका गायची काय किंमत होईल?
पंच्याहत्तर ऐंशी.
पंच्याहत्तर ते ऐंशी एका गायची मंडळी किंमत होईल. मला गाय घ्यायची असेल तर त्यांनी मालकांशी संपर्क साधावा. तुमचा नंबर सांगा दादा.
शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस.
हा, शहाण्णव पासष्ट तेहतीस तीस चाळीस या नंबरवर तुम्ही संपर्क मंडळी साधू शकता. धन्यवाद दादा.
धन्यवाद. काय आम्ही काय ह्याचं काय येत नाही.
हम्म
ते काय त्याचं काय एवढं काय येत नाही. मोबाईल वर पकडलं काही.
कुणाचे? हो, कुणाचे गाय? या इथे. गाय कोणाची नाही का?
पाडे अजून दातात शिल्लक आहे.
मंडळी गाय बघू शकता, गाई बसलेली आहे. कोणाच्या गाय आहेत या? आष्टेकर या सगळ्या. ह्या मंडळी तुम्ही गाय बघू शकता. कुठं आला दादा?
सातारा.
किती गाय आहेत?
गाय सहा
सहा गाय आहेत मंडळी.
तीन विकल्या, तीन शिल्लक आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच. सहावी कुठे?
सहावी निघल्या.
सहावी नेली. सहावी मंडळी गाय नेलेली आहे. पण काय किंमत आहे गायची?
तिची का
नाही नाही, हां, एका एका गायची किंमत सांगा.
काय यात तुम्ही देऊन टाकू ऐंशी हजाराच्या भावाने.
म्हणजे सरासरी रेंज काय?
सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर
सत्तर ते पंच्याहत्तर हजार सरासरी रेंज. आता हे गाय दूध एक किती देते?
बारा बारा लिटर.
बारा बारा लिटर मंडळी एक गाय दूध देते. तुमचा नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर बत्तीस पंधरा.
ज्यांना कोणाला गाय घ्यायची असेल मंडळी त्यांनी ह्या नंबरवर संपर्क साधा. आणि गाया चांगल्या पद्धतीने दूध देतात. कुठल्या जातीच्या गाय आहेत ह्या?
हे चप आहेत सगळ्या
आणि ह्या गायांचे वेत किती झाले आहेत?
दुसऱ्या व्यताचे
दुसऱ्या वेत. सर्व गाया सर्व गाया म्हणजे दुसऱ्या वेताच्या आहेत असे मालक म्हणतात.
सर्व काय.
धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
दिली का द्यायची आहे?
द्यायचे
काय किंमत?
साठ हजार रुपये.
साठ हजार. नाव सांगा,
पांडुरंग सिद्धेश्वर सरगर.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर सव्वीस सत्तेचाळीस.
दूध किती देते?
त्याला नऊ लिटर दूध आहे.
दुभती किती झाल्यात?
तिसऱ्यांदा तिसऱ्या.
तिसऱ्या येत्याचं आहे मंडळी बघू शकता. संपर्क साधा मालकांशी.
तिकडे बघ गोठ्या.
धन्यवाद दादा.
आभार आहे.
गाय दिल्यात का द्यायच्यात? गाय दिल्यात का द्यायच्यात? कोण कोण नाही का इथं? काय आलं? नाद शेतीचा नाद बैलांचा.